एक मराठा.
Nanded तालुक्यातील निळा येथील सकल मराठा समाजाच्या वतीने आज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यासाठी Nanded वसमत रोडवर सकाळी आठ वाजल्यापासून मंडप उभारून सदरील रस्ता बंद करण्यात आला. Nanded वसमतकडे येणारी वाहतूक या रास्ता रोकोमुळे ठप्प झाली आहे. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत हा रास्ता रोको सुरूच राहणार असल्याचे आंदोलकांनी सांगितले.
निळा गावामध्ये, Nanded जिल्ह्यामध्ये निळा गाव आहे. आमच्या गावामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज पाटील जरांगे पाटील यांच्या समर्थनात त्यांची तब्येत खालावलेली आहे, त्यांना एक पाठिंबा देण्यासाठी आमच्या गावामध्ये रास्ता रोको केलेला आहे. जोपर्यंत मनोज पाटील जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण मागं येत नाही तोपर्यंत आमच्या गावामध्ये एकमताने या ठिकाणी रास्ता रोको करायचं नियोजन आहे. या ठिकाणी आमच्या गावातील सगळे वयोवृद्ध असतील, तरुण असतील, सगळे या गाव सकल मराठा समाज पूर्ण आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, सरसगट आपलं जे मागणी आहे सगळे सोयरे, ती मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. पोलीस प्रशासनाने आमच्यावर दबाव आणू नये. आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन आहे. काही कुठलंही कुठं गालबोट लागेल असं आमचं आंदोलन नाही. व्यवस्थित शिस्तीत आहे, कायद्याच्या कसोटीत आमचं आंदोलन आहे. आम्ही कोणालाही गालबोट लागेल असं वर्तणूक वागणूक आमच्या गावातून होणार नाही.